नमस्कार मैत्रिणींनो, माझ्या सर्व मैत्रिणींचं, माझ्या सर्व यूट्यूब फॅमिलीचं माझ्या यूट्यूब चॅनलवर खूप खूप स्वागत आहे. सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. आज आहे मार्गशीर्ष महिन्यातला दुसरा गुरुवार मैत्रिणींनो. तर दुसऱ्या गुरुवाराची पूजा मी तुम्हाला दाखवत आहे. दुसऱ्या गुरुवाराची जी पूजा आहे, आपण एकविरा मातेचं मैत्रिणींनो रूप दिलेलं आहे देवीला, तुम्ही बघू शकता. आपण पूर्ण एकविरा मातेची तयारी केलेली आहे. तर आपण आजची जी साडी घातलेली आहे मैत्रिणींनो, तुम्ही ही डबल घेराची साडी घातलेली आहे, बघू शकता तुम्ही. ही डबल घेराची साडी घातलेली आहे, जी माझ्याकडे नवरात्रात गोल टोपलीला घातली होती त्याच साडीचा उपयोग करून मी आज डबल घेराची साडी घातलेली आहे. जशी माझ्या परीनं जमते त्या प्रकारे मी सजावट देवी मातेची केलेली आहे. त्यानंतर नैवेद्य आपण अर्पण करायचा मागच्या वेळेस सांगितलेला आहे मी तुम्हाला, अभिषेक वगैरे करून पूजा करायची, पोथी वाचायची. आता सर्व मैत्रिणींना असा प्रश्न पडलेला आहे माझ्या की आता जो येणारा एक तिसरा गुरुवार आहे, यावर्षी चारच गुरुवार पडणार आहे. आता येणारा जो तिसरा गुरुवार आहे त्या गुरुवारी तुम्ही देवी मातेला संपूर्ण नैवेद्य तर दाखवतोच आपण, पण संपूर्ण जेही तुम्हाला गोडाधोडाचं काही करायचं असेल, आपण चारही गुरुवार जे आहे ते गोडाधोडाचं करतो, पण आणखी कोणाकोणाची पूर्णाची पण आरती असते तर पूर्णाचा नैवेद्य तुम्ही पुढच्या गुरुवारी दाखवून द्यायचा. आणि जो शेवटचा गुरुवार पडणार आहे चौथा, त्या गुरुवारी मैत्रिणींनो एकादशी आहे. तर एकादशीला तुम्हाला फलाहार, त्यानंतर ड्रायफ्रूटची खीर, गाजराचा हलवा, अशा प्रकारे तुम्ही जो आपला उपवासाचे पदार्थ आहेत त्याप्रमाणे तुम्ही देवीला नैवेद्य दाखवायचा आहे. आणि आपल्याकडे ज्या 5 सुवासिनी येतात त्यांना ड्रायफ्रूटची खीर तुम्ही देऊ शकता, गाजराचा हलवा देऊ शकता आणि एक पोथीची प्रतिमा आणि केळ हे सर्व उपवासाला आहे. तर यावेळेस तुम्हाला सोबत केळाबरोबर तांदूळ द्यायला चालतील नाही त्या दिवशी. तर उद्यापनाचा दिवस हा आहे, तो 26 तारखेचा उद्यापनाचा पडणार आहे आणि 19 तारखेचा त्या आधी पडणार आहे. 19 तारखेला तुम्ही सर्व नैवेद्य वगैरे आपण दाखवून द्यायचा. 19 तारखेला आपल्याला सर्व पूजा करायची आहे. फक्त नैवेद्य आपल्याला उपवासाचा, कारण की एकादशी आल्यामुळे महालक्ष्मी मातेला नैवेद्य चालणार नाही आहे पूर्णाचा, तर त्यासाठी आपल्याला तिसऱ्याच गुरुवारी आपल्याला नैवेद्य करून घ्यायचा आहे. तर बघा तुम्ही आज माझी पूजा तुम्हाला म्हणजे साधी सिंपल, आजचा व्हिडिओ काही मोठा नाही आहे, दरवेळेस तेच ते अभिषेक दाखवून अभिषेक अभिषेक तर तुम्हाला आता माहिती आहे पूजा कशी करायची. आपल्याला फक्त महालक्ष्मी मातेची मूर्ती, गणपती, श्रीयंत्र, शालिग्राम भगवान, कवळ्या हेच असेल तर तुमच्या महालक्ष्मीच्या पूजेला लागते. आणि 5 गुरुवारी आपण वेगवेगळ्या रूप दिलेल्या मैत्रिणींना. पहिल्या गुरुवारी कोल्हापूरच्या महालक्ष्मीचं रूप होतं, या गुरुवारी एकविरा मातेचं रूप दिलेलं आहे. पण एकविरा मातेचा चेहरा जो आहे तो थोडासा कसा गोल साईजमध्ये, तर तो मला मिळाला नाही, त्यामुळे मला जो मिळाला एकविरा मातेसाठी चेहरा मी तो लावलेला आहे मैत्रिणींनो. तर यावेळेस आपण एकविरा मातेचं रूप केलेलं आहे. त्यानंतर आपण देवीला पूर्ण मोत्याचे दागिने घातलेले आहे.
आणि मोत्याची नथनी वगैरे सर्व मोत्याचा शृंगार केलेला आहे. अशी सागर संगीतमय आपण पूजा करायची आहे, मनभावाने पूर्ण करायचं आहे हे व्रत मैत्रिणींनो आपणास. तर या व्रताच्या पूर्ण चारही गुरुवारच्या तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. असंच व्रत सुंदर करत राहा, काहीतरी नवीन नवीन पूजेमध्ये ॲड करत राहा मैत्रिणींनो. अशा प्रकारे तुम्हाला मला सांगायचं होतं. तर माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. नमस्कार.